संतीचे गणपती यंदाही उत्साह पसरत आहे कितो वर्ष आहे आणि काय काय म्हणजे जनतेसाठी आपण पायोजना आमचं हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून सुरुवात संख्या गणपती असं आमचं अडुसष्ट वर्ष आहे आणि आम्ही दरवर्षी नागपूरकरांसाठी विदर्भातील लोकांसाठी या गणपती उत्सवाच्या माध्यमातून विविध मंदिरं विविध तीर्थयात्रा घडाव्या त्यांना असा आमचा प्रयत्न असतो तर अनेक मंदिरं अनेक दिशावे आम्ही साकारले अतिशय धार्मिकतापूर्ण अतिशय याला म्हणजे परंपरे संस्कृतीचं जतन आम्ही करतो आणि या वर्षीच्या या गणपती उत्सामुळे आम्ही साक्षात जे जगन्नाथ भगवान दर्शन अ, है। ओडिशा मदे। तो आ, मंदिर आहे जगन्नाथ पूर्वीला ओडिशामध्ये तर जगन्नाथ मंदिराची प्रतिकृती आम्ही या ठिकाणी सकाळचा प्रयत्न केला आहे तसंच मंदिर तसाच कळस तसाच फ्रंटद्वार तसंच मंडप तशीच आरती तसंच प्रसाद तिथल्या मूर्त्या तिथले आचारी तिथले पुजारी एकंदर तिथले वस्त्र तिथले शृंगार या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केला आहे इथल्या मूर्ती आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहेत इथले ब्राह्मण जे पूजा करतील अर्चना करतील शृंगार करतील तर सगळे सहा लोक नागपूरात या ठिकाणी आलेले दहा सर्व निवासी नंतर इथला जो ध्वजा आहे तो ऐतिहासिक आहे त्याची एक अख्यायिका आहे त्याचा एक इतिहास आहे की ध्वज सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेला आहे आणि असा आमचा प्रयत्न आहे की नागपूरकर या गणपती उत्सवाचं बातम्या मागतो नागपुरातच साक्षात जगन्नाथपुरीच्या मंदिराचा भास त्यांना असा या ठिकाणी होईल असं वातावरण आम्ही या ठिकाणी साकारतो आहे जगन्नाथपूर्वी मंदिर आहे तिथली कलर स्क्रीम आहे तिथले पिल्लर्स असतील तिथले गुंती असतील तिथला कळर्स आहे तिथले ध्वजा आहे तिथले जे काही एकंदर ऍटमॉस्फिअर आहे आम्ही या ठिकाणी साकारू की लोकांना असं वाटलं पाहिजे जे लोक या ठिकाणी येतील की आपण साक्षात जो जगत पुढील घेऊनच दक्षिण या ठिकाणी घेतो आहे असं पूर्ण परिवार असं पूर्ण वातावरण आम्ही या ठिकाणी साधा मूर्ती ही बनवलेल्या मूर्ती शिल्पकार पूर्ण आहे मूर्ती जी आहे गणपती बाप्पाची अतिशय सुंदर विलोनीय विलक्ष मूर्ती जी आहे ती नागपुरातील अतिशय प्रसिद्ध जे मूर्तीकार आहेत राकेश पाठलाबे यांनी तयार केली आहे आणि या ज्या तीन मूर्ती आहेत त्यामध्ये भगवान जगन्नाथ भगवान बलभद्र आणि सुभद्रा या तीन मूर्त्या आम्ही तिकडनं आणलेल्या आहेत आम्ही तिथे गेलो होतो तिथली व्यवस्था पाहिजे तिथली पूजा पाहिजे तिथला प्रसाद पाहिला तिथला शृंगार पाहिला आणि ते सगळं आम्ही जिथे या ठिकाणी आणलं आणि तिथलंच वातावरण आम्ही साताही नागपुरामध्ये असा आमचा प्रयत्न आहे जवळपास दीड दोनशे कार्यकर्ते सिक्युरिटी गार्ड काही व्हॉलेंटियर्स काही स्वयंसेवक आम्ही या ठिकाणी प्लॅन केलेले आहेत सगळ्या व्यवस्था दर्शन व्यवस्था सुरक्षा व्यवस्था पार्किंग व्यवस्था प्रसाद व्यवस्था मेडिकल व्यवस्था या सगळ्या व्यवस्थेचं निराकरण आम्ही करतो आहे आणि कुठल्या व्यक्तीला कुठल्या प्रकार त्रास होणार नाही असे आमची या ठिकाणी आम्ही दक्षता घेऊ पार्किंग मध्ये आम्ही सेंट्रल रेव्हेन्यू पासून जो काही रोड आहे मॅक्झिम लोक हे नाही नंतर येतात आणि नवी नंतर सगळ्या दुकाने बंद होतात तर दुकानांचा समोरचा जो दुकारे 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 भाग आहे तर सगळ्यांनी आम्हाला म्हटलं की आप लोक गाडी पार्क करतो हो। उसकी व्यवस्था आपण कमी पडेगी तर त्याकरता आम्ही वो सुरक्षा करता सुरक्षा गायड नोंदवलेली आहे नंतर पार्किंग व्यवस्था करता आम्ही ट्रॅफिकची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि आमच्या सिंधीच्या बाजूला एक मोठं गाडींच्या शाळेचं त्या ठिकाणी तुमण्याची व्यवस्था केलेली आहे तर मॅक्झिमम पार्किंग व्यवस्था आम्ही चांगली ठिकाणी या ठिकाणी करू आणि अजूनही काही गोष्टी जर आम्ही आम्हाला लागल्या किंवा आम्हाला आठवल्या तर त्या डेफिनेटली सगळ्या व्यवस्था आम्ही या ठिकाणी करू एंट्री कशा पद्धतीची ठेवलाय व्ही आय पी एंट्री साधारण एंट्री कशी ठेवली सगळ्या लोक सगळे जे लोक या ठिकाणी येतील ते सगळे आमच्याकडनं व्हीआयपी आहे कुठलाही मोठा माणूस नाही छोटा माणूस नाही सगळ्यांना सेम आदर सेम ट्रीटमेंट सेम वेलकम आम्ही या ठिकाणी करू परंतु काय असते की काही मोठे लोक असतात काही लोकांच्या भविष्यावरती त्यांच्या वर्गणीवरती त्यांच्या स्पॉन्सरशिप वरती हा उत्तम होण्यास स्ट्रक्चर आम्ही उभा करतो तर अशा लोकांना आपण जुना ट्रीटमेंट दिली पाहिजे असा आमचा प्रयत्न असतो तर त्या लोकांसाठी एक विशेष व्यवस्था आम्ही या ठिकाणी करू तर सगळ्यांचं स्वागत जसं मनावस्था आम्ही करू सगळ्यांनी या ठिकाणी यावं आणि आम्हाला आपल्या सर्वांचं स्वागताचा या ठिकाणी लाभ मिळावा असा आमचा प्रयत्न आहे किती आहे हा गणपती अतिशय लवकर पाळणारा देवता आहे अतिशय मनापासून आपण त्याची पूजा अर्चना करतो आणि आपल्या भविष्यामध्ये आपल्या करिअरमध्ये आपण जी काही प्रगती करतो त्याकरता आपण देवाला गणपती बाप्पाला प्रार्थना करतो हे गणपती बाबा तो सुखकरता तू दुःख कर आहे हे सगळं विघ्न काढून आमच्या लाईफमध्ये आमच्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं हो अशी माझी गणपती बाप्पाची प्रार्थना आहे सगळं सुख होईल चांगला मेसेज आपण लोकांना देऊ आणि सगळ्यांच्या सगळ्या सुख समृद्धी करता आपण गणपती बाप्पाला प्रार्थना करू गणपती बाप्पा महाराज जी संति पंचो गणेश्वर तो मंदिर की ओर से आप लोग यहाँ पर उड़ीसा से पता रहे जगन्नाथपुर से क्या कहेंगे कैसी संकल्पना रहेगी और किस टाइप के पूजा अर्चना रहेगी एक ही बात है महाराष्ट्र से और जगन्नाथ जी धाम से पुराना जो जो रहता रिश्ता रहता है वो भी है क्योंकि यहाँ पर मराठी का शासन जब चल रहा था वहां पर भी मराठी का शासन चल रहा था तब वैसे शुर्यों शुर्यों से वैसे जगन्नाथ जी का मंदिर को जीर्णोद्धार किए और जगन्नाथ जी का जो सूर्य मंदिर है सूर्य मंदिर से लेकर के वो तो सूर्य का जो स्तंभ है जो अरुण स्तंभ है अरुण स्तंभ में भी स्थापना किए थे और यहाँ पर भी जगन्नाथ जी का जो भाई भाई, भाई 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 बता यहाँ पर भी प्रकट होगा आप भी दर्शन करेंगे और उसके साथ जगन्नाथ जी का सानिध्य भी आप पा सकते हैं जैसे गणपति भट्ट गए थे प्रभु जी को दर्शन करने के लिए उनका आराध्य थे गणपति भगवान गणपति से और कुछ भी और किसी के साथ उनका भी पूजा अर्चना किसी भी नहीं तो जगन्नाथ जी के पास पहुंच गए तब समय में बोले ये तो जगन्नाथ हमारा प्रभु जी नहीं तो क्योंकि गणपति शिष्य में लिखा हुआ एक ही का शक्ति वेरीनाथ चतुर्था एक, एक शक्ति है जो गणपति भगवान है उसके लिए जगन्नाथ जी भी ना उसके लिए गणपति भगवान बन गए उसके लिए वही गणपति भट्ट के लिए यहाँ पर भी जगन्नाथ जी भी आ गए सबको जब जी के दर्शन देने के लिए आप भी आइए और प्रभु जी का आरती पूजा महाप्रभु जी के अभिषेक महाप्रभु जी के भोग और महाप्रभु जी की बड़ा श्रृंगार तो पुष्प का श्रृंगार रहता है और सुवर्ण का श्रृंगार कैसे रहेगा आप भी दर्शन कीजिए जिस तरह जमुनापुरी में नौ सब पूजा चला उस तरह से पूजा अर्चना यहां देखिए जो होता है जैसे आप देखेंगे तो मूर्ति होता है स्वयं और चित्र होता है अलग होता है ऐसे चित्र का कुछ हम यहाँ पर दिखाने के लिए प्रयास करेंगे वो मूल मूल का जैसे रहता है उसके तो नहीं रहता है कुछ कुछ बनाने के लिए हम प्रयास करेंगे जैसे भी प्रभु जी का आज्ञा होगा प्रभु जी का आशीर्वाद होगा सबको मिल जाएगा अब आए छह आता है